सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द इथं तीव्र निषेध करण्यात आला. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावातील आंबेडकर चौकात जमून जोरदार निदर्शनं केली. हल्लेखोरावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द इथं जमून निदर्शनं केली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश तिवारी यानं केलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत वकील राकेश तिवारी याच्यावर ॲट्रॉसिटी आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसंच या हल्ल्यामागे कोणत्या शक्तीचा हात आहे का याचा शोध घेण्यात यावा, या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, उपसरपंच संदीप कांबळे यांनी मनोगत व्यक्त करत घटनेचा निषेध केला. आंदोलनात किरण कांबळे, आनंदा कांबळे, शशिकांत कांबळे, सतीश कांबळे, बाजीराव कांबळे, देवानंद कांबळे, किरण कांबळे, पांडुरंग कांबळे, अजित कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.